मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीत सांबर या वन्य प्राण्यांच्या शिंगांची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना पेल्हार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने अटक केली आहे. त्यांच्याकडून 60 लाख रुपये किमतीचे दोन सांबर शिंगे जप्त करण्यात आली आहेत. पेल्हार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नालासोपारा पूर्वेच्या ॲपल इंडस्ट्री येथे 12 मार्च रोजी दोन व्यक्ती वन्य प्राण्याच्या शिंगांची विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस निरीक्षक सोपान पाटील यांना मिळाली होती. त्याची माहिती तातडीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांना देण्यात आली. त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार तातडीने सापळा रचून आरोपींना अटक करण्यात आली आहे. मोहम्मद इम्रान फरियाद अली शाह वय 42, अशोक विरजीभाई पटेल वय 58 असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांच्याकडून दोन शिंगे, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा, मोबाईल असा 60 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवली यांच्याकडून लेखी अभिप्राय घेण्यात आला असून सदरचे शिंग हे सांबर वन्य प्राण्याचे असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी पेल्हार पोलीस ठाण्यात वनजीव संरक्षण अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.